बार्शी तालुक्यातील आळजापूर येथे स्वेटरच्या गुंड्या व साडी फाटेपर्यंत महिलेला मारहाण केल्याप्रकरणी तिघांवर वैराग पोलिसात गुन्हा दाखल. मुलाला होत असलेली मारहाण सोडवणाऱ्या एका महिलेला शिवीगाळ करून खाली पाडून रोख रक्कम व सोन्याचे गंठण काढून घेऊन स्वेटरच्या गुंड्या तुटेपर्यंत व साडी फाटेपर्यंत मारहाण केल्याची घटना बार्शी तालुक्यातील आळजापूर गावात रात्रीच्या सुमारास घडली. दरम्यान या प्रकरणी तिघा आरोपींवर वैराग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल घुगे, सूर्यकांत संजय घुगे दोघे राहणार आळजापूर आणि राहुल घुगे यांचे दाजी राहणार वडजी, जिल्हा धाराशिव अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून याबाबत रेणुका अशोक दराडे वय त्रेचाळीस वर्षे राहणार मिर्जनपूर यांनी फिर्याद दाखल केली आहे. रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास फिर्यादी व त्यांचा मुलगा सूरज हे किराणा सामान आणण्याकरता व पैसे टाकण्याकरता गावात गेले होते. तिथे मनोहर दुधभाते यांच्या दुकानासमोर मोटरसायकल लावल्याच्या कारणावरून आरोपी राहुल घुगे याचा दाजी हा दारू पिऊन फिर्यादीच्या मुलास लाथाबुक्क्यांनी मारहाण करू लागला. तेव्हा फिर्यादी ही भांडण सोडवू लागले असता फिर्यादीचा मुलगा भीतीने तिथून पळून गेला असता तुझा मुलगा कुठे गेला आहे म्हणून आरोपीने फिर्यादीला घाणघाण शिवीगाळ करून तिला खाली पाडले व हाताने मारहाण केली. यावेळी फिर्यादीजवळील सात हजार रुपये व गळ्यातील गंठण आरोपीने काढून घेतले. यावेळी फिर्यादीच्या स्वेटरच्या गुंड्या तुटल्या व साडी देखील फाटली. त्यानंतर आरोपी राहुल आणि सूर्यकांत तसेच त्यांचा दाजी यांनी मिळून फिर्यादीला दमदाटी केल्याचे फिर्यादीत म्हटले असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार आलाट हे करत आहेत.